भावानं कुठे चाललोय आपण? खेकड्याला.
अरे तुझं लाईट दिसत नाही.
हा, ते नंतर दिसत्या. आणि आम्ही आहे उसात. आता उसात खेकडा धरायचेत का काय मला कळणार. वडा काय आम्हाला अजून गाव ना. ए हात करा भावानो, कोण कोण आहे माग? हा मग काय, आता आलोय मजे मजेत.
चप्पल बी घसरते लगेच.
अरे माग कोण आहे? यो कोण आहे बाई माग?
ना ना मारून की मग कळल तुला.
ए थांबा, खेकडा खेकडा, ए खेकडा, ए परशा बॅटरी बॅटरी तेवढी टाकू नको, नाही धान्याला हात घेईल.
गपचे.
कोण आहे? ढकलू नकोस बाबा.
ए, नाही, मी इकडं.
हा.
चिंबोरी टाकसेल.
आणि हे आपल्याला गावलेले चिंबोरे.
अण्णा चिंबोरी.
जिंगाला लाहू, जिंगाला लाहू.
काय कांतारा कसा बनाय तू कांतारा?
पाय टाक, पाय टाक.
दार गावलंय.
चल.
इधर टिक टिक.
अडकले, थांब थांब.
थांब बरं.
ए दादे, ए बघा चिंबोरी.
ए, जा ह्याच्यात.
जिंगाला लाहू, जिंगाला लाहू.
मिलन, मिलन, हा.
ए थांब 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 थांब, ए थांब थांब थांब.
Cheers! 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 धरा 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 धरा.
ए, टाका टाका.
आता आमचं खेकडं धरून झालेलं आहे. हे बघा, 10 10 10 10 मोठा राकेश खातील एवढा आपल्याला खेकडं गावलेत. आणि आता आम्ही आता मस्तपैकी अमेझॉनच्या जंगलात बाहेर आलोय बघा आत्ताशी.
थांब थांब, मला हा, आम्ही आता आलेलो आहोत, खेकडे पकडलेले आहोत आणि खेकडे पकडून आता आम्ही चाललोय खेकडे बनवायला.
हे भारी होत. कसं आहे? आणि लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
व्यवस्थित. आणि अखिलेशने आमच्या 10 रुपयाचा फक्त एवढाचा केस घेऊन आला, त्याच्यात काय करणार आहे अखिलेश?
छानशी पार्टी चाललेली आहे.
योग.
खेकड्याची कढी बनवायची चाललेली आहे.
हलवाय राहिलं. चुलीचे मानकरी काय नाना आणि मध्ये घुसलाय धना.
पिवळा पिवळा.
आणि हाणतोय कोण आता?
आता व्हिडिओ चालू आहे म्हणून.
बाब्या बघ हे वाला मसाला.
मसाला 100 ग्रॅम तुला सांगितलं.
अखिलेशने 100 ग्रॅम सांगितलं, 100 ग्रॅम चाललंय तरी भांडण चालू आहे.
किती ग्रॅम आहे? 100 ग्रॅम.
तेल.
एक काढ बाबा बस.
100 ग्रॅम आहे.
आपल्या चुलीचे मानकरी.
धन्या.
अरे इथं टुई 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 चालणार.
याच्यावर घे.
नाही, आवाज कट करायचा त्याचा.
बघा जेवढं
ब्लॉग करायचा, लाईव्ह ब्लॉग.
त्याला पाणी द्या रे. आपल्यापाशी हलवायला काय नाही, आपण घेतलाय चाकू.
बंद करते बॅक.
पळी पण आहे इथं. पळी पण दाखवायसाठी.
भावालाच काय आपल्या, चला.
व्हिडिओ करून नको, मी लगेच डिलीट.
नाही, बरोबर आहे. हे बस बा, दादा बस झालं रस्त्यात टाकतो.
आणि नांग्यात दुःख होतोय आकाश, आकाश.
मसाला वततोय म्हणा.
आलं लसूण पेस्ट.
परत डब कर.
हो बरं, हा थांब जरा, झालंय ना फोडून?
सगळं फोडलं ना?
सुहाना गरम मसाला,
चिकन मसाला.
चटणी नाही फोडली कोणी?
फोडलं इथं ते. मग.
ए, दूर गेला डोळ्यात.
घरी जा. ए, मी
जरा मला हायलाइट होते की इथे की इथं. बरोबर आहे.
एकट्यानं ए, टाळ्या वाजवा प्रशांतसाठी, टाळ्या. प्रशांतसाठी टाळ्या. फ्राय खायला लागतंय, यायला लागतंय.
नाद करते का?
नाद करते काय?
लागते माळाला.
माळाला याचं कुठल्या सुयोगचा माळ, सासपड रोड.
इकडे माझा माळाला माझ्या.
यो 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 ह्याच्या माळाला.
मुलाण्याचं नाही, माझा माळ.
यो यो मोदी.
नांगे आपण याच्यामध्ये टाकून फ्राय करून घ्यायचं. घ्या घ्या. आहाहाहा.
ए अनिकेत, ह्या ब्लॉगला व्ह्यू आलं पाहिजे. सगळ्यात जास्त व्ह्यू तुझा ह्या ब्लॉगला आम्ही येऊन देणार आम्ही.
अरे वा वा वा, सगळं सगळं मोठी व्हिडिओ बनवा.
पाण्यातलं व्हिडिओ लय भारी आहे.
पाण्यातलं फक्त ते आवाज शिव्या बिव्या दिलेल्या त्यात नको.
हे नाही का असं ते? हा, हे नाही इंस्टावर टाकत नाही, म्हणजे आपल्याला व्हिडिओ भेटत नाही आता.
एकदम.
मालकडे.
स्नॅप पाठवायचा बरं का मला.
फ्राय झालेला आहे.
नाद करते काय?
यावंच लागतंय.
2 मिनिटं थांबशी काय?
इकडे घ्या, मामाला घे दोघांना. नांग्या फ्राय आपला रेडी झालेला आहे. या सर्वांनी नांग्या फ्राय खायला मागणं घे.
नांगी नांगी. हे बघ कसं खातंय मोठा राकीस, निमसोडगावचे मोठे राकीस. फिनिश.
फिनिश झालेलं. सगळ्यांच्याकडे तोंडाकडे बघा. खाली बघा रे.
इकडे बघा कसं झालंय. क्वालिटी क्वांटिटी सांगा.
एक नंबर.
एक नंबर. हे लाईट बंद करते तुझी.
एक नंबर.
हा, एक नंबर.
क्वालिटी क्वांटिटी एक नंबर.
एक नंबर क्वालिटी, क्वांटिटी एक नंबर. नांग्या.
नांग्या.
नाद करते काय? यायलाच लागतंय.
याला लागते. फिनिश झालेला आहे तरी 5 मिनिटांनी भेटू. चाटून पुसून खातात.
मेंदू खाली फक्त तुडवू नका.
तिकडे बघा खाताना.
इकडे बघा.
ए मला पण.
चाटून पुसून खाल्लेला आहे यांनी. निमसोडगावचे मोठे राखीस.
कसे आहे टेस्ट? टेस्ट कसे आहे?
एक नंबर, एक नंबर. हा, यायला लागते. चला आता सेशन 2.
बाबा किती तोड लागा.